कर्जत सुपरफास्ट वेगवान शहराचे वेगवान न्यूज चॅनल आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि तहसील कार्यालय कर्जत यांच्या संयुक्त विद्यमानं रॉयल गार्डन सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या मोफत शासकीय दाखले वाटप शिबिरात नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला विविध शासकीय सेवा एकाच ठिकाणी मोफत उपलब्ध झाल्यामुळे नागरिकांचा या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला या शिबिराचं वैशिष्ट्य म्हणजे सर्व शासकीय दाखले आणि सेवा एकाच ठिकाणी विनामूल्य उपलब्ध करून देणारं हे बहुउद्देशीय शिबिर ठरलं ग्रामीण आणि दुर्गम भागातील नागरिकांसाठी उपयुक्त ठरलेल्या या उपक्रमामुळे अनेकांना त्यांच्या शासकीय कामांची पूर्तता करता आली या शिबिराचं उद्घाटन तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आलं यावेळी नायब तहसीलदार सचिन राऊत गोविंद कौटुंबे आशा म्हात्रे संतोष जांभळे वैशाली पाटील शीतल मोरे पार्वती वाघ अरुण देशमुख विलास श्रीखंडे आदी अधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती मनोहर शेठ थोरवे नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे आणि प्रसाद थोरवे यांनी सुद्धा या शिबिराला भेट दिली शिबिरात शैक्षणिक प्रमाणपत्र जातीचा आणि उत्पन्नाचा दाखला डोमिसाईल सर्टिफिकेट नवीन आधार कार्ड नोंदणी आधार सुधारणा रेशन कार्ड दुरुस्ती मतदार ओळखपत्र संजय गांधी निराधार योजनेसाठी अर्ज कृषी विभागाच्या विविध योजना यांचा समावेश होता या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी कर्जत शहर प्रमुख अभिषेक सुर्वे शहर संघटक नदीम खान तालुका प्रवक्ते रमाकांत जाधव तसेच सुदेश देवघरे संजय मोहिते हर्षल मोरे दर्शन वायकर अनुप साबणे महेंद्र निगुडकर समीर चव्हाण दिनेश कडू प्रदीप वायकर आणि महेंद्र थोरवे फाऊंडेशनचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली या शिबिरासाठी संपूर्ण प्रशासनच एका छताखाली नागरिकांच्या सोयीसाठी आलेलं होतं ज्या कामांना कित्येक दिवस किंवा महिने लागतात ते अगदी झटकेपट झालं म्हणूनच आहो महेंद्र शेठ तुम्ही दारातच आणलंय प्रशासन थेट असं समाधान सर्वांच्या चेहऱ्यावर उमटलं सन्माननीय आमदार महेंद्र थोरवेसाहेब यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आणि कर्ज तहसील कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा हा शासकीय दाखले वाटपाचा शिबिर साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही इथे करत आहोत प्रामुख्याने दहावी आणि बारावीचे रिझल्ट लागल्यानंतर मुलांमध्ये उत्पन्नाचे दाखले असतील अनेक डोमेशियल सर्टिफिकेट असतील अशा अनेक दाखल्यांची आवश्यकता नवीन ॲडमिशन घेण्यासाठी मुलांना भासत असते आणि हे दाखले आमदार साहेबांच्या माध्यमातून एका छताखाली मिळावे म्हणून आज रॉयल गार्डन येथे आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज हा आम्ही या शिबिराचं आयोजन केलेलं आहे अतिशय चांगला प्रतिसाद कर्जतमधील युवकांचा युवतींचा आज या शिबिराला मिळत आहे सन्माननीय या मत या कर्जतचे तहसीलदार धनंजय जाधवसाहेब यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं आणि सर्व तहसीलची टीम असेल आमची फाउंडेशनचे सर्व स सर्व टीम असेल यांच्या माध्यमातून दाखले वाटपाचं आणि दाखल्याच्या संदर्भात लागणारे फॉर्म असतील त्याचे डॉक्युमेंट असतील या भरून घेण्याचं काम आमच्या सर्व या टीमच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे चांगल्या प्रकारचा प्रतिसाद युवकांच्या माध्यमातून मिळत आहे आमदार साहेबांच्या माध्यमातून असे उपक्रम आम्ही नेहमीच राबवत असतो आणि असेच लोकोपयोगी जे उपक्रम आहेत हे येत्या काळामध्ये सुद्धा आम्ही राबवत राहू अशी या ठिकाणी मी आ, एक ग्वाई देतो आज आमदार महेंद्र तोरे फाउंडेशन आणि कर्जत तहसील प्रशासनाच्या वतीनं आज हा सुंदरसा उपक्रम येथे दाखले वाटप शिबिराचा कार्यक्रम येथे संपन्न होत आहे आत्तापर्यंत जवळपास साधारणतः एक वाजेपर्यंत जवळपास अडीचशे ते तीनशे अर्ज प्राप्त झाले असून विविध उत्पन्नाचे दाखले शासकीय योजनांच्या संदर्भातली माहिती डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणा किंवा इतर दुस दुरुस्ती म्हणा या सगळ्या गोष्टींच्या दाखल्यासंदर्भात अर्ज प्राप्त झालेपासून काही दाखले संध्याकाळपर्यंत त्यांना सुपूर्त त्यांच्याकडे केले जाणार आहे आणि काही दाखल्यांची प्रोसेस पूर्ण करून व्हेरिफिकेशन करून ते दाखले त्यांना दोन ते तीन दिवसात त्यांच्याकडे दिख्णा सुपूर्त केले जातील अजूनही चार वाजेपर्यंत वेळेचा अवधी आहे मी जास्तीत जास्त आपल्या माध्यमातून मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हे आव्हान करू इच्छितो की चार वाजेपर्यंत जास्तीत जास्त संख्येने या योजनेचा या शिबिराचा लाभ घ्यावा जेणेकरून प्रवेश प्रक्रिया घेत असताना आणि अन्य योजनांचा लाभ घेत असताना आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होईल मी मनपूर्वक गरजत तहसील प्रशासनाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आभार मानतो त्यांच्या सहकार्यानेच आणि त्यांच्या पुढाकाराने खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून होत असलेले काम समाजापर्यंत पोचवावे आणि समाजासाठी जास्तीत जास्त त्याचा उपयोग व्हावा या हेतूनेसुद्धा आमदार महेंद्र थोरे फाउंडेशन काम करत आहे त्याबद्दल सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद आणि पुन्हा एकदा मी आवाहन करतो जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून लोकांनी नागरिकांनी आणि विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा अशी विनंती तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा कर्जत सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका